प्रियंकाताई, तुम्ही तुमच्या मुलीचे ॲडमिशन आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये करणार आहात असे ऐकले, हे खरे आहे का?
हो, हे खरंय.
पण गावातील लोक आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घालत असताना तुम्ही असा निर्णय कसा बरं घेतला?
नाही भाऊ, तुम्हाला माहीत आहे का, आपल्या गावातील जिल्हापरिषदशाळा आता मॉडेल स्कूल होणार आहे. त्यामुळे शाळेत अनेक सुविधा निर्माण होणार आहेत.
हो का?
आणि भाऊ, आपली शाळा सुरुवातीपासूनच विविध स्पर्धा परीक्षा, क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये अग्रेसर आहे. शिवाय शाळेतील सर्व शिक्षकवृंद तज्ज्ञ व अनुभवी आहे. शाळेत मोफत गणवेश, पाठ्यपुस्तकं व पोषण आहार तर मिळतोच. शिवाय आता शाळेत जर्मन व फ्रेंच भाषा देखील शिकवली जाणार आहे व यासारखे अनेक वेगवेगळे उपक्रमही राबवले जाणार आहेत.
अरे वा ताई, मग मीही माझ्या प्रतीकचे ॲडमिशन याच शाळेत घेतो की.
हो, तुम्ही तुमच्या प्रतीकचे ॲडमिशन घ्या व इतरांनाही सांगा की आपल्या मुलांचे भविष्य आपल्या कोयाळी शाळेमध्येच सुरक्षित व उज्ज्वल आहे.
कोयाळी शाळा नव्हे, पुणेमॉडेलस्कूल कोयाळी.